मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत गावांच्या आर्थिक सबलीकरणासाठी राबविण्यात येत असलेल्या 50% थकबाकी माफी योजनेचा ठराव गट ग्रामपंचायत येरला इंदोरा येथे विशेष ग्रामसभेत एकमताने मंजूर करण्यात आला आहे. 27 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित विशेष ग्रामसभेत निवासी मालमत्तेवरील थकबाकी कर, पाणीपट्टी व दिवाबत्ती कर यामध्ये 50% सवलत देण्यास अधिकृत मान्यता देण्यात आली. या निर्णयामुळे गावातील अनेक नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार असून ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातही वाढ होणार आहे. ही विशेष ग्रामसभा पुढील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. भावना अमोल कुकडे, सरपंच; अशोक राऊत, उपसरपंच; DR Shelar, ग्रामसेवक; केशव उईके, सदस्य; गुणवंता गजभिये, सदस्य; साधना युवनाती, सदस्य; शिल्पा कडबे, सदस्य. या सवलतीचा लाभ केवळ निवासी मालमत्ता धारकांनाच मिळणार असून दुकाने, गोडाऊन आणि व्यावसायिक मालमत्तांचा यात समावेश राहणार नाही. 1 एप्रिल 2025 पूर्वीची थकबाकी असलेल्या नागरिकांनी फक्त 50% रक्कम भरली तर उर्वरित रक्कम शासनाकडून माफ केली जाणार आहे. मात्र चालू आर्थिक वर्ष 2025-26 चा पूर्ण कर भरल्यानंतरच ही सवलत मिळेल. ग्रामपंचायतीने नागरिकांना आवाहन केले आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी 31 डिसेंबर 2025 पूर्वी आपल्या कर भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. यामुळे ग्रामपंचायतीला विकास कामांसाठी जादा निधी मिळणार असून विविध उपक्रम राबविण्यास चालना मिळणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत प्रत्येक गाव आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. येरला इंदोरा ग्रामस्थांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच व ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.